एका प्रामाणिक परिवाराचं प्रामाणिक पर्व सुरू झालेलं आहे. आमच्या विरोधामध्ये असलेले जे लोक आहेत, जे कोण कॅन्डिडेट असतील Mahayuti चे, त्यांच्या परिवाराचे पर्व प्रभाग क्रमांक 10मधील नागरिकांनी, सुज्ञ मतदारांनी तपासावं. त्यांचे उद्योगधंदे काय, एक मेडिकलच्या मार्गातून, मेडिकलच्या व्यवसायातून व्यापार करतात, जनतेची दिशाभूल करून औषध देतात. दुसरे खून मारामाऱ्या करतात, वसुली करतात. तिसरे टेंडरदादा म्हणून प्रसिद्ध आहेत आणि चौथे भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन आता शुद्ध झालेले आहेत. ह्या चौघांचा जर रेशो पाहिला, या चौघांच्या परिवाराचा, तर आमचा राहुल इंगवले हा कितीतरी पटीनं सरस आहे. महाविकास आघाडीचे सर्वच कॅन्डिडेट या निमित्तानं निवडून देतील जनता असं मला वाटतं. कारण इंगवल्यांचं नवीन पर्व हा शब्द मी जपून वापरला. महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या काही घडामोडी घडतील, जे कोण कॅन्डिडेट असतील ते 100% विरोधी पार्टीपेक्षा म्हणजे Mahayuti च्या कॅन्डिडेटपेक्षा अतिशय सक्षम आहेत. त्यांच्या व्यापारी ध्येय दृष्टिकोनातून म्हणजे जे टक्केवारीवाले असतील, जे मेडिकलवाले असतील, जे मटकावाले असतील आणि जे खून मारामाऱ्या करणारे असतील, त्यांच्यापेक्षा राहुल इंगवले हा उमेदवार हजारो पटीनं सरस आहे.
एका बाजूला खुर्चीसाठी अनेक प्रकार महाराष्ट्रात सुरू आहेत, मात्र आपण हे पर्याय निवडला आहे की राहुल इंगवलेंना आपण संधी दिली. काय?
हा पर्याय नाही. जर मी 4 टर्म निवडून आलो असेल, 20 वर्ष झाले या प्रभागाचं मी नेतृत्व केलं, माझी पत्नी एकदा निवडून आली आणि ह्या सगळ्या घडामोडी केल्यानंतर सगळं काही मलाच, नगरसेवक पण मलाच, नगरसेविका पण माझ्याच घरात पाहिजे या मताचा मी कधी नव्हतो, कधी नसणार. मी स्वच्छ प्रामाणिक काम केलं. माझा हा हात नेहमी असा असतो, माझा हात असा नसतो. हे सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे, द्यायला धमक लागते. कोल्हापूरवासियांना एक नवीन अध्याय, नवीन दिशा दाखवून दिली की आपल्या परिवारामध्ये इतर पक्षीय लोकांचं ऐकून, पक्षाच्या नेत्यांचं ऐकून वादग्रस्त न करता आपल्या परिवाराला मोठं करा, पक्षाकडे फार पक्षाच्या नेत्यांच्याकडे दुर्लक्षित करा.
साहेब, 7च जागा आता मिळालेल्या आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, जागा साथ दिल्या यावर पक्षश्रेष्ठी पुन्हा निर्णय घेतील. ह्या विषयावर मला जितकं शक्य आहे तितकं मी बोललो. जर मी या पदावर नसतो तर साथ पण मिळालं नसतं.
मग एकंदरीत MahavikasAghadi चा जो जागा तिढा होता तो मिटला आहे का?
नाही, MahavikasAghadi त तिढा नव्हता, फक्त जागा आम्हाला किती आणि ती किती देणार हाच विषय होता, तिढा काय नव्हता. महाविकास आघाडीमध्ये ShivSena आणि Congres ही सक्षमपणे चांगल्या पद्धतीनं लढतील, कोणी कोणाचे पाय ओढणार नाहीत. जे कॅन्डिडेट उद्धवसाहेब देतील, जे कॅन्डिडेट बंटीसाहेब देतील, यांच्या माध्यमातून ज्या घडामोडी घडतील त्या आम्ही सक्षमपणे पार करू.
खरं तर म्हणजे अजून जी आकडेवारी आहे ती बाहेर आली नाही, समजलेली नाही. नेमकी किती आकडे म्हणजे किती जागा आहे ShivSena?
11 फायनल करून आम्ही आलो होतो, आता 7 जागा त्यांनी फायनल करून ठेवलेल्या आहेत. इथून पुढे काय घडामोडी होईल मला माहिती नाही.
Mahayuti मध्ये देखील मोठ्या घडामोडी घडत आहेत. अचानक आज एक माघार झालेली आहे, कसं बघता याकडं?
हो का, एक जुनी म्हण आहे, असतील शीते तर जमतील भूते. त्यांच्याकडे शीत एवढं आहे, ह्याचं भूतच भूतं मागं लागणार यांचं. आणि इकडे सगळी वेताळ वेताळ आहे, सगळी धुळोबा मसोबा इकडे सगळे आहेत. जी चांगले आहेत ती इथं आहेत आणि जी भूतं आहेत ती तिथं आहेत.
Thank you sir.
आता तुम्ही इथून पुढची कशी प्रोसेस राहील, प्रचाराची कशी भूमिका राहील तुमच्या आता इथून?
आज शुभारंभ केलेला आहे, उद्या फॉर्म भरण्यात येईल. फॉर्म भरल्यानंतर ज्या काही घडामोडी राजकीय घडतील स्टेप बाय स्टेप आम्ही समोरचा व्यक्ती कोण आहे पाहून त्यांचं काय राजकीय घडामोडी आहेत, त्यांचं नेमकं कल्चर काय, त्यांचं नेचर काय, हेच जनतेपुढं आणू.
यावेळी पण पेनड्राईव्हचं चर्चा असणार आहे का?
नाही, इथं पेनड्राईव्हची गरज नाही. इथल्या माणसांचा धंदा हे इथल्या लोकांनाच माहिती आहे, त्यामुळे पेनड्राईव्ह वाटायची इथे गरज नाही. ही विधिलिखितच आहे त्यांचं, म्हणजे वडलोपार्जित बिझनेस आहे तो. वडलो आहे इथं, पप्पू कलानी पण आहे इथं, ते काय सुलतान मिर्झा पण इथं राहतो, ह्याच वॉर्डात आहेत सगळी. त्यामुळंच हा हाय व्होल्टेज वॉर्ड होणार, High voltage ward. Once upon a time Mumbai नाही, once upon a time in Kolhapur in Shivai Peth हा पिक्चर इथं होणार.
Thank you.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.